नमस्कार. गेल्या काही महिन्यात मनोरंजन जगतातून अनेक दुःखद बातम्या समोर आल्या. या दुःखातून सावरत असतानाच पुन्हा एका अभिनेत्याचे हार्ट अटॅकने मृत्यू झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता इंदर कुमार यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. वयाच्या अवघ्या 43व्या वर्षी त्यांचे मृत्यू झाल्याने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मुंबईतील राहत्या घरी त्यांची प्राणज्योत मालवली. महेश कोठारे यांच्या माझा छकुला या चित्रपटावर आधारित मासूम या हिंदी चित्रपटातून इंदर कुमार यांनी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले होते. त्यानंतर त्यांनी तुमको ना भूल पाएंगे, वांटेड, तिरछी टोपीवाले, कहीं प्यार ना हो जाए, बागी यांसारख्या अनेक चित्रपटात आपल्या अभिनयाची छाप पाडली. क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेतही त्यांनी काम केले होते. मात्र झोपेत असतानाच 2 वाजताच्या सुमारास त्यांना हार्ट अटॅक आला व यातच त्यांचे निधन झाले. अचानक त्यांच्या मृत्यूची बातमी समोर येताच मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.